घरगुती वादातून हिंगोली जिल्ह्यातील एका दाम्पत्याने छत्रपती संभाजीनगर येथे आपल्या आयुष्याची अखेर केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भाऊराव पुंजाजी सोनाळे वय वर्ष 45 आणि वैशाली भाऊराव सोनाळे वय वर्ष 40 असं मयत दाम्पत्याची नावं असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे आपल्या दोन्ही मुलांना नांदेड येथे आजोळी पाठवून पती पत्नीने जीवन संपवलं आहे. या घटनेनंतर दोन्ही मुलं पोरकी झाली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मयत भाऊराव सोनाळे आणि वैशाली सोनाळे हे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील फुटाणा येथील रहिवासी होते. 20 वर्षांपूर्वी त्यांचा विवाह झाला होता. घरी वडिलोपार्जित थोडी शेती आहे, पण शेतीमध्ये चांगलं उत्पन्न मिळत नसल्याने भाऊराव यांनी आपल्या कुटुंबियांना सोबत घेऊन छत्रपती संभाजीनगर येथे कामाच्या शोधात गेले. तिथे त्यांना चांगलं काम मिळत असल्याने दोघेजण तिथे स्थायिक झाले. कामाच्या पैशातून त्यांनी जोगेश्वरी येथे जागा घेऊन घर देखील बांधलं होतं. भाऊराव आणि वैशाली यांना दोन मुलं असून एकाने 12वीची परीक्षा तर दुसऱ्याने 10वीची परीक्षा दिली होती. दोघांची परीक्षा संपल्याने आई वडिलांनी दोन्ही मुलांना आजोळी नांदेडला पाठवलं होतं. 1 मे रोजी दोघात घरगुती कारणावरून वाद झाला. त्यानंतर मध्यरात्री वैशालीने राहत्या घरी गळफास घेऊन आपला जीव दिला. या घटनेनंतर मयताची आई, वडील आणि मुलं छत्रपती संभाजीनगरला पोहोचले होते. पत्नीच्या मृत्यूला मला दोषी ठरवतील अशी भीती भाऊरावला होती. याच भीतीपोटी भाऊरावने देखील 2 मे रोजी मराठवाडा एक्सप्रेस रेल्वेसमोर उडी घेत जीवन संपवलं. आई वडिलांनी घेतलेल्या या टोकाच्या निर्णयाने दोन्ही पोरं पोरकी झाली असून त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान आई वडिलांचा मृतदेह पाहताच मुलांनी टाहो फोडला होता. 3 मे शनिवारी दोघांच्या पार्थिवावर फुटाणा गावात अंत्यसंस्कार करण्यात आले.